तुळजापूरमध्ये काल रोजी जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आई आणि मुलगी यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यामध्ये ज्यांच्या घरी घटना घडली ते शिक्षक आहेत, ते शाळेमध्ये गेले होते आणि मुलगी आणि आई हे दोघेच घरी होते. त्यानंतर आई आणि मुलगीने गळफास लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सध्याचं कारण असं दिसून येतं आहे की मुलगीचं लग्न एका शेतकऱ्याबरोबर करून दिलं होतं. त्या मुलीला त्रास होता किंवा कसे याबाबत अद्याप चौकशी आहे. त्याचप्रमाणे जी आई आहे तिला त्रास आहे किंवा कसे याबाबत चौकशी आहे. चौकशी अंती पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, एक सुसाईड नोट पण सापडली अशी त्याची चर्चा आहे, म्हणजे पोलीस तपासात, आणि त्या सुसाईड नोटमध्ये किंवा शेतकरी नवरा केला म्हणून आत्महत्या केली अशी हे आहे, त्यात काही?
आणि सुसाईड नोट्स मिळालेले आहे, त्याबाबत इथं व्यक्त करणं योग्य नाही आहे.
ठीक, चलो.